नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शाळेत वेगवेगळ्या थोर पुरुषांची जयंती आणि पुण्यतिथी साजरा केला जातो. तसेच राष्ट्रीय सणसुद्धा आपण साजरा करतो आणि ते निमित्ताने छोट्या छोट्या भाषणाची गरज असते. तर लहान बालकांसाठी, चिमुकल्यांसाठी आजचा विषय आहे स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिनाबद्दल छोटंसं भाषण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. माननीय अध्यक्ष महोदय, आदरणीय मुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज 15 ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन. इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला. हा आपला महत्त्वाचा राष्ट्रीय दिवस आहे. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक वीरांनी आपले प्राण खर्ची घातले. यामध्ये वासुदेव बळवंत फडके, तात्या टोपे, स्वातंत्र्यवीर सावरकर, चंद्रशेखर आझाद, सरदार वल्लभभाई पटेल, भगतसिंह, राजगुरू आदी क्रांतिकारकांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणाने झुंज दिली. झाशीची राणी लक्ष्मीबाई हिने देखील इंग्रजांविरुद्ध बंड पुकारले होते. बंगालचे क्रांतिकारक नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेचे नेतृत्व केले होते. या क्रांतिकारकांनी हातात शस्त्र घेतले, पण महात्मा गांधींनी मात्र अहिंसेचा मार्ग स्वीकारला. त्यांच्या अहिंसेच्या मार्गाला भारतातीलच नव्हे तर परदेशातील लोकांनीही पाठिंबा दिला. त्याआधी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळविणारच अशा घोषणेचा संदेश दिला होता. त्यानंतर ऑगस्ट 1942 रोजी महात्मा गांधींनी इंग्रजांना चले जाओ असे स्पष्ट बजावून आंदोलन सुरू केले. त्या आंदोलनाचा परिणाम म्हणून भारत 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. हजारो लोकांनी केलेल्या बलिदानाचे सार्थक झाले. एवढ्या कष्टाने व रक्त सांडून प्राप्त झालेल्या या स्वातंत्र्याचे आम्ही रक्षण करू अशी प्रतिज्ञा आपण सर्वजण आज घेऊया. जय हिंद, जय भारत.